तुम्ही जर बुलढाण्याचे असाल तर तुम्हाला सैलानी बाबांचा उत्सव माहीत असेलच. सैलानी बाबांचा उत्सव हा बुलढाण्यात होळीच्या दिवसापासून सुरू होतो. इथला होळीचा रंग काही औरच आहे, कारण या उत्सवाची सुरुवात थोड्या थोडक्या नाही तर लाखो नारळांच्या होळीने केली जाते. सोबतच या होळीचे विशेष आकर्षण म्हणजे सैलानी बाबांचा संदल, जो 18 मार्च रोजी निघणार आहे. काल 25 ते 30 ट्रक भरतील एवढ्या नारळांची होळी पेटवण्यात आली. खूप लोक या ठिकाणी नवस बोलतात, खूप जण नवस पूर्ण करण्यासाठी येतात, तर श्रद्धा म्हणून अनेक लोक नारळ, जुने कपडे अंगावरून ओवाळून या होळीमध्ये अर्पण करतात. इथे शेकडो कोंबड्यांचा होळीत बळी दिला जातो अशी प्रथा आहे, पण मुक्या जीवांचा बळी दिला जाऊ नये याची प्रशासनासह पोलीस काळजी घेणार आहेत असं प्रशासनानं सांगितलं होतं. भाविकांमधली अंधश्रद्धा दूर करण्यासाठी जनजागृती देखील केली गेली. ही होळी लोकांमध्ये आणखी एका कारणासाठी फेमस आहे. असं म्हटलं जातं की इथे लोकांमध्ये अंगात येणं, भूतानं झपाटणं, करणी करणं या सगळ्या गोष्टींचा इलाज होतो आणि याही एका गोष्टीला मनी बाळगून हजारो नातेवाईक मनोरुग्णांना होळीच्या दिवशी या ठिकाणी घेऊन येतात. काळे बाहुल, लिंबू, बिब्बे, सुया, खिळ्यांनी टोचलेले नारळ मनोरुग्णांच्या अंगाखांद्यांवरून ओवाळून टाकले जातात. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीतील राख अंगारा म्हणून कपाळी आणि अंगाला लावली जाते. त्यासाठीही भाविक इथे गर्दी करतात. मग या अनोख्या होळीत तुम्ही कधी गेलाय का? कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा.